नवरात्री उत्सव निमित्ताने गडहिंग्लज शहरात सगळीकडे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पण महिलांचे लक्ष लागले होते ते संघर्ष ग्रुप आयोजित कालच्या होम मिनिस्टर कार्यक्रमाकडे. काल महिलांनी तुफान गर्दी केली होती. कार्यक्रमात सहभाग घेण्यासाठी व पाहण्यासाठी तसेच शहरातील विविध मान्यवर देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. कालच्या या कार्यक्रमात विजेत्या ठरल्या त्या शोभा डांग, ज्यांना फ्रीज व सन्मानचिन्ह आणि मानाची पैठणी देऊन गौरवण्यात आले. तर उपविजेत्या ठरल्या त्या तेजस्विनी देवेकर, ज्यांना टीव्ही बक्षीस देण्यात आले. तृतीय क्रमांक अलका उपराटे, चौथ्या सुनीता जाधव व पाचव्या विजेत्या कमल मोरे आल्या. कालच्या या कार्यक्रमाचा आढावा घेतला ते निकिता यांनी.
अध्यक्ष माननीय शिवराज पाटील, विद्यमान अध्यक्ष माननीय अशोक तरबेटे यांच्या वतीने आपणा सर्वांचं आम्ही मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. माननीय कावेरीताई चौगुले पाटील यांना निमंत्रित करून या ठिकाणी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आपणा सर्वांच्या हस्ते आयोजित केलेला आहे. आणि नोंदवत आहात. आपणा सर्वांचं आम्ही कार्यकर्ते माननीय.
धावायचं, फक्त ऍक्शन करायचं नाही, धावायचं. चला बस. का नाही, चला ना पुढे, चला पण चला चला चला
कच्ची पपई पक्की पपई.
चला चला फास्ट. हा हा चला
कौन बनेगा करोड़पति साला है.
चला पटापट जायचं, पटपट लक्ष द्यायचं. जेवढ्या बाद होतील तेवढ्या ऍट ए टाइम जाणार. मुलं आहेत पाठीमागं, तुम्ही त्यांच्यावर वाद घालत बसायचं नाही. हा चला रेडी, फास्ट होणार. तळ
संघर्ष ग्रुपतर्फे नवरात्री निमित्त होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
पैसे मिळवण्यासाठी संधी येणार नीट आहे.
गेले तीन वर्ष झालं हो संघर्ष ग्रुप होम मिनिस्टर आयोजित करतात.
तीन जानेवारी हा बालिका दिन, तीन जानेवारी हा बालिका दिन कोणत्या समाज सुधारकाशी निगडीत आहे?
प्रत्येक कार्यक्रमाला मला आमंत्रित केलेलं आहे आणि आज तर बघते तर महिलांचं प्रतिसाद खूपच आहे.
तीन जानेवारी हा बालिका दिन कोणत्या, आता काय होतंय, प्रश्न एक असतोय आणि हात वीस पंचवीस वरती असतात.
खरोखर शिवराज दादा, गुंडूदादांचं कौतुक केलं पाहिजे की कुठलंही ते कार्यक्रम घेऊ देत, एक मोठं संघटनाच तयार केली असं वाटते आम्हाला.
इथे काय कुणाकडे रंग जात कोण काय केलं नाही, नसीब आपला.
खरोखर दादा, तुमचं दोघांचंही कौतुक आणि तुमच्याबरोबर जे सहकार्य आहेत ते
हा आता इथे काय कुणी आमच्या वहिनीचं महिला जात जास्त असं नाही.
एका हातामध्ये छोट्या मुलीला एका संधी दिली.
नेहमी तुमच्या पाठीशी आहेत आणि एवढं चांगलं काम करतात संघर्ष ग्रुपसाठी, खरोखर खूप कौतुक आहे.
त्या भांडण वैरी मुली ह्याला फेका तुझं नाव मॅडम?
आणि आज खूप छान इथं होम मिनिस्टर चालू आहे.
समीक्षा ओके.
आम्हाला जाऊ नये असं वाटते, पण पुढं अजून अ, दिवसभर बाहेर असल्यामुळे मला जावं लाग लागते म्हणून मी जात आहे.
उत्तर माहित आहे समीक्षा. धन्यवाद. आणि मला संघर्ष ग्रुपला सुद्धा एवढ्यासाठी धन्यवाद दिले पाहिजे.
आणि संघर्ष ग्रुप कित्येक वर्ष, मला वाटते सतरा वर्ष ना दादा दहीहंडी, पंचवीस वर्ष दहीहंडीची, मला वाटते की जास्तीत जास्त विजेते संघर्ष ग्रुप राहिलेला आहे.
देवीची पूजा सगळ्या जगभर महाराष्ट्रात सुरू आहे. पण आज जो महिलांचा माझ्याकडे उभं करतात, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता जिजाऊमाता अहिल्याबाई होळकर या तिन्ही मातांमुळे आज गडहिंग्लज शहरात जो कुणी महिलांना काम केलं असेल तर ते आपल्या संघर्ष ग्रुपने.
ए, अ, त्यांचं एकी आणि त्यांचं एकत्रित आणि जे संघटना आहे ती स्ट्रॉंग असल्यामुळे हे शक्य आहे. आणि मी संघर्ष ग्रुपला भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते आणि धन्यवाद.
हे सगळं होत नाही. दुर्गा माता वगैरे ही आरती महाप्रसाद हे सगळं होणार आहे. ज्यांच्यामुळे हे सगळं तुम्हाला बघायला मिळालं आणि तुम्हाला हे व्यासपीठ तुमच्या गडहिंग्लजच्या आमच्या स्त्री मुक्ती झाली, अशा या सर्व थोर समाज सुधारक आज सर्वात महिलांचं काम कुणी केलं असेल तर आपल्या संघर्ष ग्रुपने केलं.
गेली पंचवीस वर्ष संघर्ष ग्रुप इतकं चांगलं काम करत आहे. आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये संघर्ष ग्रुपने दहीहंडीसाठी इतकं नाव कमवलेलं आहे की संघर्ष ग्रुप म्हटल्यावर दहीहंडी ही ह्या वर्षीचे विजेता असणार असं गृहीत धरलं जात आहे.
त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार सर्वांनी धन्यवाद.
तसंच त्यांनी महिलांसाठी गुंडूदादांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी इतकं महिलांसाठी चांगलं काम केलेलं आहे की त्यांच्या एका हाकेस सगळ्या महिला धावून येतात.
चल बाळा, गिफ्ट घ्यायचं चल, आता मला वाटतंय किती आहे समीक्षा? बावीस.
तर त्यांनी महिलांसाठी पण इतके चांगले चांगले कार्यक्रम रचतात की मला वाटतं की सगळ्या कार्यक्रमामध्ये महिला कशा इन्व्हॉल्व्ह होतील किंवा कशा सहभाग होतील, तर ते गुंडूदादांनी म्हणजे एक आदर्श महिलांचे कार्यक्रम कसे करावेत हे त्यांच्याकडनं ह्या संघर्ष ग्रुप मार्फत शिकायला पाहिजे.
एकशे सदतीस मधून फक्त बावीस विनर आहेत ह्या संघटना आहेत. बावीस मधून टॉप पंधरा मध्ये जर बसली सगळी, बरोबर ना?
तर गेली तीन वर्ष झालं आता हा होम मिनिस्टर कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे आणि आज पण त्या कार्यक्रमासाठी इतक्या आनंदानं आणि इतक्या उत्साहानं ह्या साडेआठ नंतर त्या महिला इतक्या उत्साहानं येतात, म्हणजे विचार करा की त्यांनी आज हा ग्रुप काय तयार केला असणार आहे आणि किती महिलांचा विश्वास आहे ह्या ग्रुपवरती.
पंचेचाळीस. इथून पुढं बाळ बघायला प्रत्येक वहिनीला गिफ्ट आहे. इथं पलीकडे आले तर एका हातात घाला, नाही काय करायचं, गिफ्ट जिंकून जातो. हा चल, आता काय करायचं बघा वहिनी, आम्ही एकटा घेऊन का मला एकटा कुठं सांगू.
तर संघर्ष ग्रुपने आजपर्यंत जे कार्यक्रम केलेले ते म्हणजे गडहिंग्लजमध्ये नाव कमवण्यासारखे केलेले आहेत.
ही एक बॅटरी रिंग आहे, ही एक बॅटरी रिंग आहे. ही रिंग आता इथं अशी पकडली जाणार.
मी संघर्ष ग्रुपच्या सर्व संचालकांना आणखीन सर्व त्या महिलांना पण शुभेच्छा देते आणि त्यांनी असंच गडहिंग्लजकरांच्यासाठी असंच महिलांच्यासाठी त्यांनी चांगलं काम करावं ही शुभेच्छा देऊन थांबते.
स्पर्धेमध्ये लक्ष द्या. ही रिंग इथं अशी पकडली जाणार आहे. तुम्ही त्या टेबल पासून जोरात धावत यायचं आणि ह्या रिंगमध्ये तुम्हाला पलीकडे उडी मारायचं. हा, आमचा मुलगा एक उडी मारून दाखवतो. एक तासाने तुम्ही ग्राउंडवर येणार आहे.
संघर्ष ग्रुपनी जवळजवळ गडहिंग्लजमध्ये एक असा सुंदर म्हणजे शिवजयंतीचा कार्यक्रम दरवर्षी करतात की गेले आठ दहा वर्ष शिवजयंतीला हजारो संख्येने महिला डोक्यावर कलश घेऊन शिवजयंतीची यात्रा मिरवणूक अतिशय चांगल्या रीतीने पार पाडतात.
बाहेर काय कोण कुठं बसले एक एकशे सदतीस मधून आता बावीस मध्ये आला. टॉप मध्ये वेळ लागणार नाही, त्यामुळे आता हा ब्रिज माझा आहे असं म्हणून तिकडची रिंग घेऊन या तुम्ही, इकडे लक्ष द्या आणि तुमची रिंग घेऊन या.
तर ती एक बघण्यासारखी शिवजयंतीची मिरवणूक असते आपल्या गडहिंग्लजमध्ये.
हा, शेवटच्या
दादा, आजच्या या सुंदर आयोजनाबद्दल काय सांगाल?
पलीकडे मारून दाखवून तुम्ही त्या पलीकडेच मारा.
खरोखर मनापासून इतका आनंद होतोय.
चल, बावीस
गेली
सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करत असताना ज्या माता भगिनी असतील, वडीलधारी मंडळी असतील आणि गेली वीस पंचवीस वर्ष माझ्या पाठीमागे माझा भाऊ असू दे, शिवराज असू दे, याच्या पाठीमागं जी युवकांची फळी उभा केली, मी खरोखर त्या माझ्या सहकाऱ्यांचं, सगळ्या संघर्ष ग्रुपच्या सगळ्या सहकाऱ्यांचं आणि सर्व जी जी मंडळं आहेत मला जे सहकार्य करणारे आहेत त्यांचं मी मनापासून आभारी आहे.
पहिल्या किती वहिनी येणार? पटपट काम पूर्ण करायचं, डायरेक्ट कॅप्टनमध्ये जावा, नंतर कुठलेही वेळ होणार नाही. एक पुढं दोन तीन चार, घरी सारखा आला ना. हा चल वहिनी, असा काय खेळ होणार नाही. तुम्ही तुमच्या घरी निघून जावा. हे बॅटल रिंग आहे, ही तुम्ही दोन्ही हाताने पकडायची आणि दोन्ही हाताने पकडायची, तुमच्या बॉडीतून अशा पद्धतीने पास करायची आणि तुमच्या वहिनीकडे द्यायची.
असं जे म्हणजे माझ्या कातड्याचे जोडे जरी करून गाठले तरी मी त्यांचे युवकांचे आणि महिला माता भगिनींचे उपकार विसरू शकत नाही.
तुमच्या वहिनीकडून तेच काम आहे, आपल्या बॉडीतून पास करायचं आणि पुढे घ्यायचं. साधं सिंपल काम आहे, घाई गडबड गोंधळ काय करायचा नाही.
म्हणूनच हा कार्यक्रम, कोणताही कार्यक्रम संघर्ष ग्रुपने हाती घेतला तर इतका जोमात आणि इतका ताकदीनं होतो की त्याची चर्चा ही सर्वसामान्य लोकांच्यामध्ये होते.
एक रिंग इकडच्या ग्रुपमध्ये असणार आहे, एक रिंग इकडच्या ग्रुपमध्ये असणार आहे. रिंग पास करण्याचं रोटेशन सुरू असताना, रिंग पास करायचं रोटेशन सुरू असताना ज्या वहिनीच्या हातात किंवा बॉडीमध्ये रिंग आहे ती वहिनी खेळातून बाद.
आणि खरोखर मला मनस्वी आनंद वाटतो की इथून पुढच्या कामा काळात देखील गडहिंग्लज शहरासाठी असंच काम संघर्ष ग्रुपच्या माध्यमातून मी सतत करत राहील.
आता नसीब.